नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक बारा राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा दोन हजार चोवीस सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. बारा राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा दोन हजार चोवीसचं राशी भविष्य. आता जाणून घेऊयात शनिदेवांच्या Makar राशीचं भविष्य दोन हजार चोवीस सालचं. दोन हजार तेवीस हे वर्ष Makar राशीच्या व्यक्तींना साडेसातीमुळे थोडंसं काळजी आणि चिंता यांमध्ये तुमचं गेलेलं आहे. दोन हजार चोवीस साली सुद्धा तुम्हाला साडेसाती असणार आहे. कुटुंब स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहेत. साडेसातीचा शेवटचा टप्पा तुम्ही भोगत आहात, परंतु पराक्रम स्थानामध्ये यावर्षी राहू विराजमान आहे. त्याचबरोबर सुखस्थानामध्ये वर्षारंभी बृहस्पती देवगुरु जे आहेत ते विराजमान असणार आहेत. त्यामुळे Makar राशीसाठी हे जे दोन हजार चोवीसचं वर्ष आहे ते विन विन सिच्युएशनचं असणार आहे. काही चांगल्या गोष्टी हातातून निसटल्या तरी इतर मार्गाने त्या गोष्टी तुम्हाला मिळतील आणि थोडक्यात वर्ष तुमचं बॅलन्स राहील. Makar राशीच्या व्यक्तींना दोन हजार चोवीस हे वर्ष संमिश्र घटनांचं राहील. दोन हजार चोवीस या वर्षाच्या Makar राशीच्या तुमच्या राशी कुंडलीनुसार तुमच्या जवळच्या व्यक्तींशी तुमचे संबंध काहीसे ताणलेले राहतील, पण लगेच त्यामुळे व्यथित होऊ नका, कारण जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं असा आपला राशीस्वामी शनी जो आहे तो आपल्याला शिकवत असतो. तुमची काहीशी फटकळ भाषा सुद्धा यासाठी एक कारण असू शकणार आहे. त्यामुळे शक्य तिथे विनम्रपणे वागा आणि तुमच्या वाणीवर कुठेतरी संयम ठेवा. कुटुंबातील व्यक्तीच्या आरोग्याच्या तक्रारींमुळे काहीसे तणावाखाली तुम्ही यावर्षी राहू शकता, पण खूप काळजी करण्याचंही कारण नाहीये, कारण हा काळ अतिशय पटकन निघून जाईल, कारण साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही आहात. तुम्ही कोर्ट कचेरीमध्ये थोडंसं व्यस्त राहण्याची सुद्धा शक्यता या काळामध्ये, पण तिथे सुद्धा काळजीचं कारण नाहीये, कारण तुम्ही विरोधकांना नेस्तनाबूत कराल. या वर्षाच्या उत्तरार्धामध्ये तुमच्या जवळच्या नात्यामध्ये जवळीक निर्माण होईल. वैवाहिक आयुष्य अतिशय आनंदी असेल. तुम्हाला स्वर्ग केवळ दोन बोटं शिल्लक राहिलाय असं सुद्धा तुम्हाला वर्षाच्या उत्तरार्धात जाणवेल. कामाच्या ठिकाणी सुद्धा सुधारणा होतील व इतरांचं, मित्रांचं, साहेबाचं सहकार्य तुम्हाला लाभेल. ही आनंद व्यक्त करण्याची तुमच्यासाठी वेळ असणार आहे. आर्थिक उत्पन्न आणि शिक्षण याच्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. काहीतरी तुम्ही नवीन शिकू शकाल या वर्षात. या कालावधीत तुम्ही सगळ्याच बाबतीत सक्रिय असाल. एखाद्या गोष्टीचं विश्लेषण करून सांगणं, समय सूचकता दाखवणं, प्रभावी वक्तव्य सादर करणं यात Makar राशीच्या व्यक्तींचा हातखंडा असतो. आपल्या बोलण्याने एखाद्याचं बौद्धिक व वैचारिक मतपरिवर्तन सुद्धा तुम्ही करू शकता. नव्या संधी त्या दृष्टीने तुम्हाला उपलब्ध होतील. कामाच्या स्वरूपात बदल होण्याच्या शक्यता आहेत. अधिक जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील किंवा त्या तुम्ही स्वतःहून स्वीकाराल. त्या नेटाने पूर्ण करणं मात्र आपल्यावर अवलंबून राहील. मुलाबाळांच्या उत्कर्षाच्या वार्ता तुम्हाला या वर्षामध्ये समजणार आहेत. कामानिमित्त प्रवास तुम्ही यावर्षी कराल. प्रवास अनपेक्षित लाभ देणारे असतील. वातावरणातील बदलामुळे श्वसनाचा किंवा दम्याचा त्रास तुम्हाला संभवू शकतो, त्याची काळजी मात्र आपण घ्यायची आहे. आता आपण उपासना कोणती करायची तर मी मगाशी सांगितलं, साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही आहात, त्यामुळे शनिदेवांची, कारण तुमचा राशी स्वामीच शनी आहे, शनीच्या अंडर तुमचा सगळा भाग्योदय अवलंबून आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शम शनैश्चराय नमः या शनीच्या नाममंत्राचा जप असेल, बीजमंत्राचा जप असेल किंवा नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन नमामि शनैश्चरम या शनीच्या मंत्राचा जप जास्तीत जास्त करावा, जेणेकरून दोन हजार चोवीस साल हे शंभर टक्के सुसह्य जायला मदत होईल. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य दोन हजार चोवीस सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.